निवडणुकांमध्ये होणारा EVMचा वापर याच्या विरोधामध्ये भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय OBC मोर्चा आक्रमक झाले असून जिल्हाधिकारी कार्यालयावर EVM विरोधात मोर्चा काढण्यात आला. यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे राज्य कार्याध्यक्ष TG Nathbhajan, doctor Balasaheb Langote, जिल्हाध्यक्ष विकास पात्रीकर, लहुजी क्रांती मोर्चा राज्याध्यक्ष हर्षवर्धन नाथभजन, वीरेंद्र कमळापूरकर, गौतम जडे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाथ भजन, राज्य प्रभारी, भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र राज्य. आज 630 जिल्ह्यामध्ये जन आक्रोश रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या जन आक्रोश रॅलीमध्ये केंद्रीय स्तरावरच्या 5 महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. त्यामध्ये नंबर 1, EVM मशीनवर निवडणुका नाही झाल्या पाहिजेत, बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत. नंबर 2, OBCची जातनिहाय जनगणना देश स्वतंत्र झाल्यापासून ते आजपर्यंत झालेली नाही. 1931ला जी जनगणना झाली त्यानंतर दर 10 वर्षानं जनगणना व्हायला पाहिजे होती, परंतु ती अद्याप झालेली नाही. तर OBCच्या जातनिहाय जनगणनेचा हा मुद्दा आहे. त्यानंतर मुस्लिमावर मॉब लिंचिंगच्या माध्यमातून आणि संविधानिक त्यांच्या अधिकारांचं हनन करण्याच्या विरोधामध्ये हा मुद्दा आम्ही या रॅलीमध्ये घेतलेला आहे. आणि तसंच जे शैक्षणिक अधिकार आहेत, सर्व्हिसचे अधिकार आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरतीचे असतील, असे 19 मुद्द्याला घेऊन आम्ही ही रॅली संपूर्ण देशभरामध्ये करत आहोत आणि त्या रॅलीला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
साथियो, मी प्रमोद लाटे, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ बांधकाम विभाग जिल्हा अध्यक्ष आहे, तसाच मराठवाडा अध्यक्षसुद्धा आहे. ही जनआक्रोश जी रॅली आहे यामध्ये विविध संघटना, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमाने ही जनआक्रोश रॅली काढलेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की ही कर्मचारी आणि कामगार यांनी मिळून काढलेली जनआक्रोश रॅली आहे. सर्वांना शासन प्रशासन हे संविधानाचे हक्क अधिकार जे आम्हाला महापुरुषाने लढाईने दिले होते हे संपवत आहेत, यासाठी ही जनआक्रोश रॅली काढली होती. आणि याचा हा तिसरा टप्पा होता की परभणीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही रॅली होती. येणाऱ्या काळात जर शासनानं आमच्या मागण्या मान्य नाही केला, हे अन्याय जर दूर नाही केला तर येत्या काळामध्ये आम्ही पूर्ण पुरजोर आणि ताकदीनं रस्त्यावर उतरू आणि पूर्ण महाराष्ट्र बंद करू. जय भीम, जय महाराष्ट्र, जय मूलनिवासी.
जी Parbhani जिल्ह्यामध्ये जन आक्रोश रॅली जी दिसत आहे केवळ Parbhani जिल्ह्याच्या पातळीवरची नसून ही रॅली राष्ट्रीय जनआंदोलनाचा एक पार्ट आहे.
थोडा मोबाईल आले.
ज्या पद्धतीनं आज भारत सरकार भारतामध्ये संविधानाचा अंमल चालू असताना सुद्धा त्याच्या 100% अंमल न करता न करणे म्हणजे एक प्रकारचे लोकांचे हक्क आणि अधिकार नाकारणं आहे. लोकांचे हक्क आणि अधिकार नाकारणं म्हणजे लोकांवर अन्याय करण्यासारखं आहे. त्याचा परिणाम असा झाला, बहुजन हिताय बहुजन सुखाय हा जो नारा संविधानाचा आहे ह्याला छेद देण्याचं काम जाणीवपूर्वक या ठिकाणचं ब्राह्मणी सरकार, खास करून BJP सरकार आणि RSSची पिलावळ करत आहे. त्यांना चेक देण्यासाठी आणि जे EVM मशीनवरचं तेल आज मतदार याद्यावरती जे काढलं जात आहे, म्हणजे खरा घोटाळा EVM मशीनचा आहे, तो लपवण्यासाठी मतदार याद्याचा घोटाळा जाणीवपूर्वक समोर आणला जात आहे. ह्याच्या विरोधामध्ये आणि या देशातील SC ST NT VJNT OBC Maratha Kunbi धर्म प्रवर्तित लोकांवरती विविध माध्यमातून जो अन्याय अत्याचार आहे त्याच्या विरोधातला एक आक्रोश म्हणजे आजची जनाक्रोश रॅली आहे. आणि ह्या जनाक्रोश रॅलीला लहुजी क्रांती मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष नात्यानं मी विकास मंदाकिनी पात्रीकर आज या ठिकाणी जाहीर समर्थन करतोय आणि सक्रिय सहभाग सुद्धा यामध्ये नोंदवतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.